अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या वतीनं राज्य प्रज्ञावंत विद्यार्थी, आदर्श मुख्याध्यापक, गुणवंत गणित शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाचे माजी संचालक दिनकर टेमकर, गणित अध्यापक महामंडळाचे माजी अध्यक्ष लामखेडे नाना, शिक्षणाधिकारी अशोक कडू, संजय कुमार निकरड, अनिल वाकचौरे, सचिन सिन्नरकर, दिलीप रणसिंग, कल्याण ठोंबरे, बाबासाहेब दौंड, देविदास सातपुते, सचिन कर्डिले, अतुल पटवा, भरत लहाणे, सच्चिदानंद झावरे, विष्णू मगर, भाऊसाहेब इथापे, मयूर परदेशी, राजू पवार, भास्कर सुवर्णकार आदी उपस्थित होते. यावेळी 10 स्कॉलरशिप मिळवलेले व 83 प्रज्ञावान विद्यार्थी, 15 आदर्श मुख्याध्यापक, 18 गुणवंत शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवनाथ घुले यांचा आदर्श संघटक म्हणून सत्कार करण्यात आला.
यामध्ये इयत्ता 5वी वर्गातील 241 विद्यार्थी हे राज्य प्रज्ञा परीक्षेसाठी पात्र झाले होते आणि त्यामध्ये 6 विद्यार्थी हे राज्य प्रज्ञा शिष्यवृत्ती व पदक पात्र झालेले आहेत आणि 51 विद्यार्थी राज्य गणित प्रज्ञा प्रमाणपत्र धारक झालेले आहेत. इयत्ता 8वी वर्गातील 216 विद्यार्थी हे राज्य गणित प्रज्ञा परीक्षेसाठी पात्र झाले होते. त्यामध्ये 4 विद्यार्थी हे राज्य प्रज्ञा शिष्यवृत्ती व पदक प्राप्त झालेले आहेत आणि 32 विद्यार्थी राज्य गणित प्रज्ञा प्रमाणपत्र धारक झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव करण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात सलग तिसऱ्या वर्षी जिल्हा गणित अध्यापक मंडळाने राज्य गणित अध्यापक मंडळाच्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी बसवले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, सर्व गणित शिक्षक, विद्यार्थी यांच्या सहकार्यामुळे हे सर्व शक्य झालेले आहे आणि यापुढेही असेच सहकार्य आमच्या गणित अध्यापक मंडळाला मिळेल याची आम्हाला खात्री आहे. या स्पर्धा परीक्षामध्ये अहमदनगर जिल्ह्याने संपूर्ण राज्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी बसून एक नवीन विक्रम केलेला आहे व सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या यशाबद्दल महाराष्ट्र गणित अध्यापक मंडळाकडून अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केलेले आहे.
गणित विषयाची बुद्धिमत्ता शोधून काढून त्यांचा सन्मान करण्याचं, त्यांना प्रेरणा देण्याचं काम आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील होत आहे. सुमारे 10,000 विद्यार्थी मागच्या वर्षी या परीक्षेला बसले. अशा स्वरूपाचं जर आपण शेवटच्या शाळेपर्यंत जिल्ह्यातल्या प्रयत्न केला तर या पुढच्या वर्षी हे विद्यार्थी परीक्षेला बसण्याचं संख्या ही 20,000 होईल अशी आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अपेक्षा व्यक्त करूया. आणि गणित विषय तसं पाहिलं तर दुर्लक्षित जाणारा असा विषय विद्यार्थ्याच्या बाबतीत हे केला जातो, त्याच्याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित करण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. कारण जे काही शासनाच्या पातळीवरती वेगवेगळे सर्वेक्षण होतात, त्या सर्वेक्षणामध्ये गणितामध्ये सातत्याने विद्यार्थी पाठीमागे आहेत असं आढळून येतं. म्हणजे नॅसचा सर्वे असेल, स्लॅबचा सर्वे असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या जे प्रथम नावाची संस्था वेगवेगळे सर्वेक्षण करत असते, त्याच्यानंतर आपण आता नियतकालिक चाचण्या घेतोय, या सगळ्यातून गणितात विद्यार्थ्यांचा नावडतीचा विषय त्या ठिकाणी आढळून येतो.
तर शिक्षकाकडे ते मुलगा आला, ते विज्ञान गणित शिक्षक, आणि मी त्यांच्या समोर होतो. ते म्हणले, अरे इतकं सोपं तुला येईना का? काय म्हणले उत्तर सर? म्हणले याचं एक्स, त्याचं वाय आणि तिसरं काय झेडचं उत्तर. आणि एवढं तुला यायला म्हणले. आता मला तर आश्चर्य वाटलं का माझं तर काय गणित नव्हतं, गणित एवढं सोपं आहे का आणि हे असं काय सांगतात? तर मग कळलं का ते तर गणित फारसं येत नव्हतं, परंतु शिकवत होते. आता गणिताचं असं आहे का गणिताशिवाय काहीच होत नाही. सगळेच विषयाचे शिक्षक असं सांगतात का मराठीवाले ते विज्ञान गणित शिक्षक, आणि मी त्यांच्या समोर होतो. ते म्हणले, अरे इतकं सोपं तुला येईना का? काय म्हणले उत्तर सर? म्हणले याचं एक्स, त्याचं वाय आणि तिसरं काय झेडचं उत्तर. आणि एवढं तुला यायला म्हणले. आता मला तर आश्चर्य वाटलं का माझं तर काय गणित नव्हतं, गणित एवढं सोपं आहे का आणि हे असं काय सांगतात? तर मग कळलं का ते तर गणित फारसं येत नव्हतं, परंतु शिकवत होते. आता गणिताचं असं आहे का गणिताशिवाय काहीच होत नाही. सगळेच विषयाचे शिक्षक असं सांगतात का मराठीवाले म्हणतात मराठीशिवाय काही होत नाही, हिंदीवाले म्हणतात हिंदीशिवाय काही होत नाही, सायन्सवाले म्हणतात तुम्हाला पदोपदी सायन्स लागतं. सगळ्यालाच महत्व आहे, पण गणिताला जास्त महत्व आहे, हे नक्कीच आहे, कारण गणिताच्या पायावर सगळं अवलंबून असतं. मी गणित सोडलं, पण गणिताने माझा पिच्छा सोडला नाही. याचं एक उदाहरण सांगेल. मी दहावीला होतो त्यावेळी मला गणित थोडंफार बऱ्यापैकी जमायचं, म्हणजे फार जमायचं असं नाही, भूमिती थोडी अवघड वाटायची, कारण ते शिक्षकांचं फारसं कळत नसायचं. 11वीला गेलो सायन्सला आणि तिथे तर गणित अजिबातच कळेना. काय झालं तर ते शिक्षक काय करायचे, एवढं फास्ट फळ्यावरती लिहायचे इंग्लिशमध्ये, एक तर मराठीतून इंग्लिशमध्ये गेलेलो, त्याच्यात ते एवढं फास्ट लिहायचे, पटकन नाही मध्ये फिरत राहायचे, गणित अजिबातच कळेना. मग सरांनी जर विचारलं मुख्याध्यापकाने गणित कोणाला सोडायचं, तर पहिला हात माझा वर राहायचं गणित सोडायचं. आता मग असं करता करता 12वीला गणित सोडून दिलं, अर्थशास्त्र घेतलं सायन्स. 12वीला गणित सोडलं, मला काही दिवस खूप आनंद वाटला, म्हणलं बरं झालं आता गणिताची कटकट मिटली. पण पुढे काय झालं, फिजिक्स टफ वाटायला लागलं, फिजिक्समध्ये गणित आलेच परत. मग FYBSc ला गेलो तेव्हा आता काय करायचं, फिजिक्स सोडून देऊन टाकलं, म्हणलं जाऊ दे आता फिजिक्स सोडून देऊ, त्याच्यात गणित यायला लागलं. पुढे केमिस्ट्री घेतलं TYBSc ला, केमिस्ट्रीमध्ये फिजिकल केमिस्ट्री परत एक विषय आला.
तिथं परत गणित यायला लागले. मग ते फिजिकल केमिस्ट्री सोडून दिलं आणि MSc ला ऑर्गॅनिक घेऊन टाकलं. म्हणजे तिथं गणिताचा विषय फारसा राहिला नाही.
नववी दहावीला, आठवीला आला, दहावी नववीला गेला, दहावीला गेला की नंतर मग आपल्या लक्षात येतं की आपले विद्यार्थी या विषयामध्ये कच्चे राहिले, त्यांना ह्या गोष्टी म्हणजे ह्या बाबी येत नाहीत, ह्या क्षमता त्यांच्या विकसित झालेल्या नाहीत. आणि मग विशेष करून नववी दहावीला अध्यापन करणारे जे शिक्षक आहेत त्यांना बराचसा त्रास होतो. कारण मी स्वतः जवळजवळ 17 वर्ष गणिताचंच अध्यापन केलं. टाळ्या वाजवल्या तुम्ही, परंतु मला गणित विषय आवडत नव्हता खरं सांगायचं म्हणजे. याच्यासाठी सांगतो की दहावी पास झाल्यानंतर 11वी 12वीला सुद्धा मला गणित विषय सोडून द्यायचा होता, पण बऱ्याच जणांनी मला सांगितलं की गणिताशिवाय पुढे काही नाही, म्हणून गणित विषय घेतला. त्यानंतर BSc ला गेलो. BSc ला आता कल्याण ठोकरे आहेत का नाही मला माहीत, हा ते होते, निकरट सर होते, म्हणजे हे सगळे माझ्या बरोबर होते. मला फिजिक्स घ्यायचा होता, पण फिजिक्स जर घ्यायचा असेल तर मॅथ तुम्हाला फर्स्ट इयरला ठेवावं लागेल असं सांगितलं गेलं. मग परत पुन्हा मॅथ ठेवावा लागला. आणि नंतर नोकरीला लागल्यानंतर ज्या हायस्कूलवरती रयतच्या पुण्यामध्ये ज्या हायस्कूलवर मी गेलो तर त्या ठिकाणी गणित विषय शिकवायला शिक्षकच नव्हता आणि म्हणून मला गणित आणि भूमिती माझ्याकडे दिलं. आणि टेमकर साहेबांचे तर मी आभार मानतो की त्यानंतर मला नोकरीला लागल्याबरोबर लगेच पहिल्याच वर्षापासून भूमितीचे पेपर तपासायला सुरुवात, म्हणजे मला ते प्राधान्य दिलं गेलं. आणि मला पण एवढ्या म्हणजे आनंद वाटला की मला म्हणजे एवढ्या बऱ्याच जणांनी आमच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा सांगितलं की एवढ्या हजारो शिक्षकांमधून तुमची निवड झालेली आहे म्हणून. मला माहित नव्हतं, नवीन होतो आणि मग मी पण आनंदाने घेतलंय. आणि नंतर खूप प्रयत्न केले, सर्वांना भेटलो, पण माझं कोणीही कामकाज कमी केलं नाही.
महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ एक राज्यस्तरीय संघटना आहे. ही गणिताचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, गणित शिक्षकांसाठी, पालकांसाठी, संस्थाचालकांसाठी विविध उपक्रम आयोजित करीत असते. याच माध्यमातून महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाने मागील वर्षी या गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याने संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वात जास्त विद्यार्थी बसवण्याचा उपक्रम या ठिकाणी केलेला होता. आणि या उपक्रमासाठी या महामंडळाचे अहमदनगर जिल्हा गणित मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री संजय कुमारजी निकरट सर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ प्रकाशन समिती प्रमुख श्री नवनाथ घुले सर, त्याचप्रमाणे विष्णू मगर सर परीक्षा समिती प्रमुख अहमदनगर जिल्हा, त्याचप्रमाणे बाळासाहेब निवडुंगे सर उपाध्यक्ष, नंतर खेडकर सर सचिव, त्याचप्रमाणे बारगुजे सर आणि कल्याण ठोंबरे सर आणि त्यांची सर्व टीम यांनी मागील वर्षी महामंडळासाठी अत्यंत चांगलं काम या ठिकाणी केलं. आणि आज रोजी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना प्रज्ञा स्पर्धेमध्ये यश प्राप्त झालेलं आहे, म्हणजे ज्यांना राज्य पातळीवरती स्कॉलरशिप एक सुंदर असं मॉडेल त्या ठिकाणी नंतर एक प्रमाणपत्र त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि या विद्यार्थ्यांचा हा बक्षीस वितरण सोहळा आज अहमदनगर या ठिकाणी भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्ये अत्यंत दिमाखदार स्वरूपामध्ये या गणित मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेऊन या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी भरपूर बहुसंख्य पालक या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे या महामंडळासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व गणित शिक्षकांचं, त्याचप्रमाणे सर्व आदर्श अशा मुख्याध्यापकांचं देखील या ठिकाणी आपल्या पुणे जिल्ह्याचे माजी डायरेक्टर श्री टेमकर सर, त्याचप्रमाणे या अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी म्हणजे श्री कडूस सर यांच्या हस्ते या सर्व मुख्याध्यापकांचा, शिक्षकांचा तसेच या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि तो अतिशय सुंदर स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी या संपूर्ण अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक महामंडळाच्या सर्व टीमचं या ठिकाणी महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाच्या वतीने अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी प्रज्ञापात्र विद्यार्थी किंवा राज्य प्रज्ञा झालेले विद्यार्थी, त्याचप्रमाणे गुणवंत शिक्षक आणि आदर्श मुख्याध्यापक यांचा सत्कार समारंभ आपण आयोजित केलेला होता. अहमदनगर जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या विनंतीला मान देऊन राज्याचे आमचे मार्गदर्शक तथा माजी अध्यक्ष नाना लामखडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले. अगदी जळगाववरून ते सकाळी 5 वाजता निघून या ठिकाणी अगदी वेळेवर कार्यक्रमाला आले. त्याचप्रमाणे आमचे शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस साहेब हेही खूप व्यस्त कार्यक्रमामध्ये मग्न असून सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि माजी संचालक आदरणीय दिनकर टेमकर साहेब हे या ठिकाणी अगदी वेळेवर उपस्थित होते. या तिघांमुळे या कार्यक्रमाला खूप शोभा आली. या कार्यक्रमामध्ये विशेषतः आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. या गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सगळे गणित शिक्षक, त्याचप्रमाणे त्यांचे मुख्याध्यापक आणि विशेषतः माझी जी टीम आहे, जे आता आमचे संघटक आहेत, खरंच हे संघटकांचं आहे, कारण तनमनधनाने अगदी मन लावून कुठल्याही फळाची अपेक्षा न करता अगदी कुठल्या कार्यक्रमामध्ये मला पुढेच पाहिजे, माझे फोटो आलाच पाहिजे अशी कुठलीही कोणतीही खंत मनामध्ये न ठेवता हे लोक अगदी गणित वेडे म्हणूया, ध्येय वेडे म्हणूया, अगदी अशा मनापासून काम करत असतात. खरंच हे त्यांना आहे. आणि मी पुनश्च एकदा माझ्या संघटकांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि हे जे प्रमुख अतिथी जे गण आलेत यांचं ऋण व्यक्त करतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ घुले यांनी केलं, तर आभार राजेंद्र खेडकर यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau.